नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवूया मऊसूत असे गुलाबजामुन. तर घरी एखादा छोटासा कार्यक्रम असेल किंवा बर्थडे पार्टी असेल तर त्याला आपण आवर्जून गुलाबजामुन बनवतो. पण गुलाबजामुन बनवल्यानंतर पाक हा आतून व्यवस्थित मुरत नाही, आतले गुलाबजामुन हे कडकच राहतात. पाक करताना पाक चुकतो, पॅकेटमध्ये व्यवस्थित मोजमाप देऊनसुद्धा किंवा आपण ते घेऊनसुद्धा गुलाबजामुन हे विरघळतात. तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये त्यासाठी मी एकदम छोट्या छोट्या टिप्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. तर नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुलाबजामुनचे प्रीमिक्सचे पॅकेट भेटतात, जसं की गिट्स गुलाबजामुन, आशीर्वाद गुलाबजामुनचे प्रीमिक्स. तर त्यातीलच मी एक पॅकेट आणलं आहे. तर हे 200 ग्रॅमचं गुलाबजामुनचं पॅकेट आहे आणि मी घरातीलच एका वाटीने हे मोजून पाहिलं तर 1.5 वाटी हे प्रीमिक्स भरलं आहे. तर त्यासाठी मी आता दूध वापरणार आहे. तर इथे मला अर्धी वाटीला थोडंसं वर दूध लागलं आहे हे प्रीमिक्स भिजवण्यासाठी. तर इथे आपल्याला गुलाबजामुनचं पीठ मळून घ्यायचं नाही, तर अशा प्रकारे आपल्याला चमच्याने भिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पीठ हे एकदम घट्ट असं भिजवायचं नाही, सैलसरच ठेवायचं आहे. ते 20 मिनिटांनंतर आपोआपच घट्ट होते. तर इथे तुम्ही बघू शकता पीठ हे भिजून झालं आहे आणि आता आपण ते झाकण ठेवून 20 मिनिटे बाजूला ठेवूया. त्यानंतर आता आपण साखरेचा पाक तयार करायला घेऊया. तर मी त्याच वाटीने साखर ही मोजून घेणार आहे, कारण घरी आपल्याकडे वजन काटा नसतो. तर इथे जेवढं पीठ आहे म्हणजे 200 ग्रॅम पीठ आहे, तर आपल्याला 600 ग्रॅम साखर वापरायची आहे. तर 1.5 वाटी हे 200 ग्रॅम पीठ होतं, म्हणून आपण काय करूया, 3 वेळा आपण इथे दीड दीड वाटी साखर घेऊया, म्हणजे बरोबर 600 ग्रॅम साखर होते. आणि यामध्ये आपल्याला पाणी 4 वाट्या टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम फुल करायची आहे आणि सतत चमच्याने ढवळून ही साखर विरघळून घ्यायची आहे. तर इथे मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकून घेत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता गॅसची फुल फ्लेम करून मी सगळी साखर ही विरघळून घेतली आहे. आता आपल्याला एक उकळी येऊन द्यायची आहे या पाकाला आणि उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि 5 ते 6 मिनिट हा पाक असाच उकळू द्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर आपला हा साखरेचा पाक तयार झाला आहे. इथे आपल्याला 1 तारी किंवा 2 तारी असा पाक तयार करायचा नाही, फक्त तुम्ही इथे बघू शकता असा शायनी पाक तयार होतो. तर अगदी असाच आपल्याला हा पाक करून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करून इथे मी झाकण ठेवून घेत आहे, म्हणजे हा पाक गरम राहील.
तर इथे जवळपास 20 ते 25 मिनिट झाले आहे. तर गुलाबजामुनचं पीठ हे छान असं फुलून आलं आहे, छान दूध मुरलं आहे. तर हातावरती मी थोडंसं तूप घेत आहे आणि हे पीठ सगळं एकत्र करून घेत आहे हलक्या हाताने. तर गुलाबजामुन करण्यासाठी घरामध्ये मी एक छोटासा चमचा आहे तो घेतला आहे. म्हणजे त्या चमच्याच्या मापाने आपल्याला एक एक गोळा घ्यायचा आहे आणि मौसूत असा गुलाबजामुन वळून घ्यायचा आहे. तर इथे थोडंसं पीठ असं सैलसर ठेवलं म्हणजे गुलाबजामुन हे छान असे फुगतात, कडक होत नाही. आतपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित असे तळले जातात आणि आतपर्यंत पाक मुरतो. जर हे पीठ थोडंसं हाताला चिटकत असेल तर थोडासा तुपाचा हात लावायचा आहे. तर या मापाने आपण जर गुलाबजामुन केले तर 35 ते 40 गुलाबजामुन होतात. तर हे बघा, सगळे गुलाबजामुन हे वळून झाले आहे. आता आपण तळायला घेऊया. तर गुलाबजामुन हे मी तेलामध्ये तळून घेणार आहे. तर इथे मी जाड बुडाची कढई वापरली आहे. जर तुम्ही तुपात गुलाबजामुन तळत असाल तर अर्ध तूप आणि अर्ध तेल अशा प्रकारे आपल्याला वापरायचं आहे. जर फक्त नुसते तुपात तळले तर तुपाचा खूप धूर होतो. तर हलक्या हाताने मी इथे गुलाबजामुन सोडून घेतले आहे आणि तळताना आपल्याला गॅसची फ्लेम he low to मिडियमच ठेवायची आहे आणि सतत हलक्या हाताने आपल्याला चमच्याने असे गुलाबजामुन हलवून तळून घ्यायचे आहे. जर सतत हलक्या हाताने हलवले तर म्हणजे एकसारखा रंग हा गुलाबजामुनला येतो. आणि गुलाबजामुन फुटण्याचं कारण म्हणजे त्यामध्ये जी आतील हवा असते ती बाहेर पडते वेगाने, म्हणून एखाद दोन गुलाबजामुन फुटतात. तर ही गुलाबजामुनची पहिली बॅच तळून झाली आहे. तर 2 ते 3 मिनटं मी ही थंड होऊ देणार आहे आणि मगच पाकात टाकून घेणार आहे. तोपर्यंत आता मी दुसरी बॅच ही तळायला घेत आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिट झाले आहे. हे तळलेले गुलाबजामुन थोडेसे थंड झाले आहे. तर आता आपण हे गरम पाकामध्ये टाकून घेऊया. तर इथे हा पाक जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. तर आता दुसरी बॅचसुद्धा ही तळून होत आहे. तीसुद्धा मी आता 2 ते 3 मिनिट थंड करून पाकामध्ये टाकून घेत आहे आणि तिसरी बॅचसुद्धा आपण आता टाकून घेऊया. तर आता आपल्याला हे गुलाबजामुन अर्धा तास मुरायला ठेवायचे आहे. तर मी झाकण ठेवून हे मुरायला ठेवत आहे. तर इथे गॅसची फ्लेम ही बंद आहे, असंच आपल्याला मुरायला ठेवायचे आहे. अर्धा तास झाला आहे. तर तयार आहे आपले मस्त असे मौसूद गुलाबजामुन. तर यातीलच एक गुलाबजामुन मी तुम्हाला इथे फोडून दाखवत आहे. तर हे बघा, आतून सुद्धा पाक एकदम छान असा मुरला आहे. तर हे गुलाबजामुन थंड झाल्यानंतर मी एका हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवत आहे फ्रीजमध्ये. तुम्ही रूम टेम्परेचरला सुद्धा स्टोअर करू शकता. आरामात 3 ते 4 दिवस टिकतात. तर मंडळी, तुम्हाला ही गुलाबजामुनची recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.